तर नमस्कार मित्रांनो, आपल्याकडे एक म्हैस आलेली आहे बघा. ही म्हैस गिर जाफर म्हैस आहे आणि ही म्हैस विक्री आहे. आणि किती लिटरची म्हैस आहे आणि काय आहे ते आपण तुम्हाला सगळं सांगणार आहे मित्रांनो. आधी गण म्हैस बघून घ्या, म्हैस कशी आणि किती दिवस झाले ते पण सांगणार आहे ह्या म्हशीचे मी. हे बघा, आपल्याकडे म्हशी भरपूर आहेत हा. पण आपल्याला ही म्हैस काढायची या. हे पाहू शकता तुम्ही म्हैस कशी या, हत्तीसारखी दिसणारी म्हैस आहे मित्रांनो ही. आणि हत्तीच आहे.
हड्डी हट्टी
आणि मित्रांनो हिची आपण दुधाची गॅरंटी आता किती दिवस राहिले यायला तर ते तुम्हाला मी संपूर्ण सांगणार आहे. तर या इकडं पाटील पटांगणाला जरा. <clears throat> बघा, हत्तीचं आहे दुसरा हे. तर हिला किती दिवस राहिले यायला?
तिला एक महिना राहिला आता.
एक महिना राहिलेला आहे.
हो.
तर हिचं दूध हे कसं या,
हिचं आपण दूध काढलेले गेले त्याला दहा नऊ दहा लिटर काढलेले या.
म्हणजे दोन टायमाला एका टायमाला
दोन टायमाला पाच पाच लिटर पहिल्यानं होती गेल्या वेळेस.
पाच पाच. बर, म्हणजे आता हे दुसरा येत आहे का?
ही दुसऱ्याने या.
बर.
हम्म.
आणि हिची जर गॅरंटी जर द्यायची झाली म्हणलं तर गॅरंटी काय काय आहे हिची, काय कायची गॅरंटी या?
हम्म. अंगाची साडाची गॅरंटी देऊ आपण.
अंगाची सडाची गॅरंटी. तर हिच्या सडं दाखवू द्या मला कशी ते एकदा.
पाठीमागून टाकून कास अजून कास लावायला चालू केलं नाही तिनं.
कास नाही लावली हिनं. तर मित्रांनो हा हो ना, झोळ या.
कासात झोळ आहे भराचे.
तर हिचे सडं बघा, हे बघा सडं एकदम अशी सड हिची मित्रांनो,
गरीब आहे एकदम, काय करीत नाही.
एकदम गरीब आहे.
अरे हम्म. कासाला चालू केली तिनं कास लावायला.
कास लावायला चालू केली आताशी. टाईम किती हिला यायला?
एक महिना.
एक महिना टाईम आहे का? आणि काय सांगता किंमत?
किंमत समोर समोर आले सांगू मग लगेच काय त्याला.
बर, म्हणजे किंमत जेव्हा आपण समोरासमोर सौद्याला येताल तेव्हाच किंमत सांगता का?
हो हो, समोर समोर बघायची आणि किंमत करायची.
बर, गॅरंटी झाली आपली अंग बाहेर पडण्याची आणि सडांची.
हम्म. हो,
म्हणजे सडांची गॅरंटी कशी, म्हणजे
चाळीस सड चालू, मुक नाही,
म्हणजे चालू मुक नसाय पाहिजे एक पिसळ, त्याच्या त्याच्यामध्ये कुठली बाटा बी नाही म्हणायचं सडांमध्ये, बरोबर आहे ना?
काहीच नाही, काही नाही, काही नाही. ते दुधाचं जे आहे मी पहिले येताना तिचं दहा काढलंय, ती दुधाची मी गॅरंटी देणार नाही.
हां, बर बर
बाकी जास्त त्याच्या खाण्यावर असते ते दूध.
बर.
हो.
तर काय करा, आपलं गाव कोणतं आहे?
आपलं गाव पिंपरी बुद्रुक, तालुका परळी, जिल्हा बीड.
बर, काय करा मग तुमचा एकदा मोबाईल नंबर सांगा तुरंतमध्ये.
नव्वद ब्याऐंशी दहा पासष्ट पासष्ट.
नव्वद ब्याऐंशी दहा पासष्ट पासष्ट. मित्रांनो तरी हत्तीसारखी म्हैस आहे, गिर म्हैस आहे मित्रांनो. आता दु दुसरे येताना बघा आता कसली होईना अजून बघा तुम्ही. दुसऱ्या येताना म्हैस ही फक्त आता जे येणार आहे देणार आहे ना ते ते दुसरा येत आहे. आणि म्हैस बघा तुम्ही एकदा कशी म्हैस आहे, आणि एकदम बांधून असती या. हे बघा, आणि जेवढं मोकळं ह्याच्यामध्ये जर सोडली दुधाला अजून वाढून मित्रांनो. ह्याला खायला फक्त इथं खायला काय काय टाकतो तुम्ही ह्याला इथं?
याला खायला फक्त गाजरा आणि ज्वारीचा कडबा आहे.
म्हणजे ते बुलेट फोर जी गाजरा, म्हणजे तुमच्याकडे दुसरं मक्का काही कडबा काहीच नाही म्हणायचं यायला.
हो. कडबा आणि गाजरा.
बरं, कडबा आणि गाजरा. तर मित्रांनो, आपल्याकडं दुसरं जर चारा असलं दुधाला अजून फरक पडतं या. तर बघा म्हैस आहे आणि जे काय किंमत ठरल ते फोनवर त्यांना कॉन्टॅक्ट करा. त्यांनी काय किंमत सांगितली नाही आहे, त्यांना कॉन्टॅक्ट करा, तिथं तुम्हाला सगळी माहिती दिली जाईल. तर चला, धन्यवाद.